अहमदनगर जिल्ह्याच्या नेवासा तालुक्यातील पाचेगाव शिवारातील शेतकरी कचरू पडोळ हे शुक्रवार दिनांक 16 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास आपल्या शेतात गेले होते. शेतातील गिन्नी गवत कापत असताना जवळच पडलेल्या एका मानवी आकृतीकडे त्यांचे लक्ष गेले आणि ते दचकलेच. त्या ठिकाणी अंदाजे 35 वर्षे वयाचा व्यक्तीचा मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात पडला होता. कुणीतरी अज्ञात इसमांनी त्याला ठार मारून त्या ठिकाणी टाकले होते. घटना गंभीर होती, त्यामुळे शेतकरी कचरू पडोळ यांनी जरासाही वेळ न दवडता या घटनेची माहिती पुतनगावचे पोलीस पाटील संजय वाघचौरे यांना दिली. घटनेचे गांभीर्य ओळखून पोलीस पाटील जेथे होते तिथून मोटारसायकलवरून पाचेगावच्या कचरू पडोळ यांच्या शेतात घटनास्थळावर पोहोचले. त्यांनी समक्ष मृतदेहाची पाहणी करून या घटनेची माहिती मोबाईलवरून तात्काळ नेवासा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांना कळवली. खुनाच्या घटनेची खबर खुद्द पोलीस पाटील यांनी कळवल्याने त्यांना घटनास्थळी थांबण्यास सांगून पोलीस निरीक्षक धनंजय जाधव हे त्यांचे सहकारी घेऊन घटनास्थळावर पोहोचले. रस्त्याच्या कडेला पोलीस गाडी उभी करून ते सर्वजण शेतात अनोळखी इसमाचा मृतदेह पडला होता त्या ठिकाणी गेले. अंदाजे 30 ते 34 वर्षे वयाच्या पुरुषाचा गळ्यावर धारदार वस्तूने वार करून त्याचा गळा कापून खून केल्याचे दिसून येत होते. त्याच्या अंगावर निळी जीन्स पॅन्ट व आकाशी टी शर्ट होता. तसेच बोटामध्ये अंगठी होती व त्यावर महाकाल असे लिहिलेले होते. पोलीस निरीक्षक धनंजय जाधव व त्यांच्या पोलीस पथकाने मृतदेह तसेच घटनास्थळाचे बारकाईने निरीक्षण केले. त्यानंतर त्यांनी घटनास्थळाचा सविस्तर पंचनामा केला. घटनास्थळाचा पंचनामा झाल्यानंतर त्या अनोळखी इसमाचा मृतदेह पोस्टमार्टमसाठी ग्रामीण रुग्णालय नेवासा फाटा येथे पाठवण्यात आला. पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांनी यापूर्वीही काही खून प्रकरणात हटके तपास करून आरोपींना जेरबंद केल्याने त्यांना तपास कामाचा अनुभव चांगला होता. पोलिसांनी वेगवेगळी पथके करून आरोपीपर्यंत पोचायचेच हा चंग त्यांनी बांधला होता. पंचनामा सोपस्कर पूर्ण झाल्यानंतर पोलीस पाटील संजय वाघचौरे यांनी पोलीस स्टेशनमध्ये अज्ञात व्यक्तीविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल केला. नेवासा तालुक्यातील पाचेगाव येथे केनॉलच्या जवळ कचरू पडोळ यांच्या शेतात शुक्रवार दिनांक 16 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी अज्ञात इसमाचा मृतदेह आढळून आला होता. आठवडा उलटून गेला तरी मारेकऱ्यांचा शोध लागत नव्हता. आता नेवासा पोलीस स्टेशनची 5 पथके मारेकऱ्यांच्या शोधासाठी तैनात करण्यात आली होती. नेवासा पोलीस करत असलेल्या तपासाला गती यावी यासाठी जिल्हा पोलीस प्रमुख राकेश ओला यांनी त्यांच्या टीमला तपास कामाला जुंपले होते. नेवासा पोलीस आणि LCB टीमने समांतर तपासाला सुरुवात केली. नेवासा श्रीरामपूर रस्त्यावरील CCTV पोलिसांनी काळजीपूर्वक बघितले तेव्हा त्यांना रेनॉल्ट ट्रिबर ही गाडी संशयास्पदरित्या फिरताना आढळून आली. ती गाडी होती अंबादास भानुदास मस्के, राहणार रमाबाई नगर, जुना जालना याच्या नावावर असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यांनी गाडी मालकाचा शोध घेऊन त्यांना फोन केला असता त्यांचा फोन गेली 15 ते 20 दिवसापासून बंद असल्याचे समजले. तर त्यांची पत्नी मीरा अंबादास मस्के ही पुणे जिल्ह्यातील इंदापूर तालुक्याच्या लोणी येथे भाड्याने खोली घेऊन राहत असल्याचे पुढे आले. दरम्यान पोलिसांनी नेवाशापासून श्रीरामपूर राहता शिर्डीपर्यंतचे CCTV तपासले असता रेनॉल्ट ट्रिबर ही गाडी शिर्डीला पोहोचल्याचे आढळून आले. शिर्डीतील एका हॉटेलसमोर गाडी थांबली होती. त्या गाडीतील पुरुष आणि महिला तेथील लॉजवर थांबल्याचे निष्पन्न झाले होते. पोलीस आता बऱ्यापैकी मारेकऱ्यांजवळ पोहोचले होते. या घटनेतील विशेष म्हणजे अद्यापही मैताची ओळख पटलेली नव्हती. त्याची ओळख न पटताच कदाचित मारेकरीच हाती लागणार होते. पोलिसांनी आता आपला मोर्चा गाडी मालक अंबादास मस्के याची पत्नी मीरा मस्के ज्या ठिकाणी राहत होती तिकडे वळवला. गुरुवार दिनांक 29 ऑगस्ट 2024 रोजी पोलीस तपास पथक मीरा अंबादास मस्केचा शोध घेत असताना ती लोणी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे येथे एका इसमासह मिळून आली. त्याचे नाव विचारले असता त्याचे नाव लहू शिवाजी डंबरे, वय 31, राहणार ढोकसळ, जिल्हा जालना असे सांगितले. तर मीरा मस्के वय 36 ही रमाबाई नगर, जुना जालना येथे राहत असल्याचे उघड झाले. लहू डंबरे व मीरा मस्के एकाच गावचे रहिवासी असल्याचे त्यांनी सांगितले. त्या दोघांकडे गुन्ह्याबाबत विचारपूस करता लहू डंबरे याचे मीरा मस्के हिच्यासोबत प्रेमसंबंध असून तिचा नवरा अंबादास हा तिच्या चारित्र्यावर संशय घेऊन तिला त्रास देत होता असे त्यांनी सांगितले. त्यानंतर मात्र या घटनेमागचे रहस्य उलगडत गेले. लहू डंबरे हा जालन्यात एका पक्षाचा धडाडीचा कार्यकर्ता आहे. तिच्या कुटुंबात पत्नी आणि 2 लेकरं आहेत. तर अंबादास मस्के याच्या कुटुंबात वकील बायको मीरा व 2 मुले आहेत. वकिलीचे शिक्षण पूर्ण झाल्यानंतर मीराने 1 वर्ष वकिली केली. त्याच दरम्यान तिची ओळख कार्यकर्ता असलेला लहू डंबरे याच्याशी झाली होती. दोघेही आपापला संसार विसरून एकमेकांमध्ये गुंतून गेले. दोघेही आता रोज एकमेकांबरोबर हिंडू लागले.
हॉटेल लॉजवर जाऊन मौज मस्ती करू लागले. याची कुणकुण मीराचा नवरा अंबादास याला लागल्यावर त्याने तिला जाब विचारायला सुरुवात केली. त्यावरून त्यांच्यामध्ये कुरबुरी सुरू झाल्या. लहू डंबरे आणि मीरा मस्के यांच्या प्रेमसंबंधात अंबादास हा काट्यासारखा ऋतू लागला होता. त्याचाच आपण काटा काढला पाहिजे असा विचार या दोघांच्या मनात येऊ लागला. अंबादासला याची कोणतीच भनक लागू न देता त्याला दिनांक 15 ऑगस्ट 2024 रोजी पुणे या ठिकाणी कामासाठी जायचे आहे हे निमित्त पुढे करून ते घराबाहेर पडले. रेनॉल्ट ट्रिबर या अंबादास मस्के याच्या फोर व्हीलरमधून अंबादास, त्याची बायको मीरा आणि तिचा मित्र लहू डंबरे असे तिघेजण 15 ऑगस्ट 2024 रोजी दुपारनंतर जालन्यामधून निघाले. कामासाठी म्हणून जायचे असे कारण सांगितले असले तरी लहू हा तयारीतच होता, कारण पुढे काय करायचे हे त्याने आधीच ठरवले होते. लहूने एक धारदार चाकू सोबत घेतला होता. जालना, संभाजीनगर, नेवासा असा प्रवास सुरू झाला. प्रवासात त्यांनी चहा, नाश्ता व जेवणही केले. नेवासा हद्दीत पोहोचले तेव्हा बराच अंधार पडला होता. आता मीरा आणि लहू यांनी एकमेकांकडे पाहत इशारा केला आणि आता याला संपवायची वेळ झाली आहे असे ते एकमेकांना नजरेने म्हणाले. त्यानंतर त्यांनी गाडी पाचेगाव शिवारात घेतली. कॅनॉलच्या जवळ लघुशंका करायची म्हणून गाडी थांबवली. चालत चालत ते तिघेजण कालव्याजवळील एका शेतात गेले आणि अचानक ठरल्याप्रमाणे लहूने अंबादासचा गळा करकचून दाबला. त्यावेळी मीराने अंबादासला धरून ठेवले. या झटापटीत अंबादास शेतात कोसळला. या संधीचा फायदा घेत लहूने आपल्याकडील चाकूने अंबादासच्या गळ्यावर सपासप वार केले. तो मेल्याची खात्री झाल्यानंतर ते दोघेजण तिथून गाडीने श्रीरामपूरच्या दिशेने निघाले. जाताना अंबादासचा गळा चिरण्यासाठी वापरलेला चाकू त्यांनी फेकून दिला. श्रीरामपूर बाभळेश्वर राहता मार्गे ते रात्री उशिरा तेथील एका हॉटेलवर पोहोचले. हॉटेलच्या लॉजवर त्यांनी स्वतःचे आधार कार्ड दाखवून तेथील रजिस्टरला स्वतःच्या खऱ्या नावाची नोंद करून एक रूम बुक केली. आता प्रेमातील अडसर दूर झाल्याने त्यांना सगळं रान मोकळं होतं, म्हणून ती रात्र त्यांनी एकमेकांच्या कुशीत प्रेमाची देवाणघेवाण करत घालवली. त्यानंतर ते दोघेजण पुणे जिल्ह्यातील इंदापूर तालुक्यातील लोणी येथे पोहोचले. लहू आणि मीरा दोघेजण निवांत होते. त्यांना वाटले आपल्याला कुणी पाहिले नाही, आपण मागे काही पुरावा सोडला नाही, आपल्यापर्यंत पोलीस येऊ शकणार नाही, हा फाजील आत्मविश्वास त्यांना नडला आणि ते दोघेही पोलिसांच्या जाळ्यात अलगद सापडले. पोलिसांनी दिनांक 29 ऑगस्ट 2024 रोजी त्या दोघांना अटक केली. नेवासा न्यायालयात त्यांना हजर केले असता सुरुवातीला 5 दिवस, त्यानंतर 3 दिवस पोलीस कोठडी दिली. पोलीस कोठडीत असताना त्या दोघांनी गुन्ह्याची कबुली दिली.
या गुन्ह्यात वापरलेली रेनॉल्ट ट्रिबर ही कार व घटनेत वापरलेला चाकू पोलिसांनी जप्त केला. कायद्याची पदवीधर असलेली मीरा मस्के आणि एका पक्षाचा कार्यकर्ता असलेला लवू डंबरे हे दोघेही सध्या जेलची हवा खात आहेत. मैताची ओळख पटण्याआधीच आरोपी ताब्यात अशी ही दुर्मिळ केस आहे. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी कलम 302 या मराठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा.